ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीची साथ सोडल्याची सल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आक्रमकतेने व्यक्त केली. मात्र डॉक्टर कोल्हे यांनी त्यांच्यासोबत काहीसा नरमाईचा सूर आळवत कोपरखळ्यालाही मारल्या. त्यात माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अजित पवार यांच्या रोखठोक शैलीचे समर्थन करीत एकदा मनावर घेतले की ते करूनच दाखवतात असा मुक्तकंठाने गौरव केला आहे. एक प्रकारे आढळराव यांनी अजित पवार आणि अमोल कोल्हे यांच्या राजकीय संघर्षात उडी घेतल्याचे स्पष्ट झाले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरूर लोकसभा मतदारसंघ राजकीय चर्चांच्या रडारवर आला आहे. राष्ट्रवादीमधील फुटीनंतर राज्याच्या राजकारणात राजकीय भूकंप झाला तेव्हा सुरुवातीला अजित पवार यांच्यासोबत दिसलेले डॉक्टर कोल्हे यांनी अंतिम निर्णयात मात्र ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यासोबत ठामपणे राहण्याचा निर्णय घेत निष्ठेचा गजर केला. त्यांची ती कृती अजित पवार यांना आव्हानात्मक ठरली. त्याचेच उट्टे अजित पवार यांनी मतदारसंघाच्या कामकाजाचा आढावा घेताना काढले आणि डॉक्टर कोल्हे यांच्या कामकाजावर टीका करताना थेट त्यांच्या चित्रपट कारकिर्दीवर घसरले. आता जे मतदारसंघात फिरायला लागले त्यांनी पाच वर्षात या मतदारसंघात लक्ष दिले असते तर फार बरे झाले असते, असा झोंबणारा सल्लाही त्यांनी दिला. तसेच दुसरीकडे अमोल कोल्हे यांचा शेतकरी आक्रोश मोर्चा महाराष्ट्रभर गाजत आहेच. दरम्यान या सर्व घडामोडींमुळे शिरूर लोकसभा मतदारसंघात उमेदवाराबाबत उत्सुकता वाढली आहे.
ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.